कुठल्या गाडीनं आलास? रात्री आलास म्हणजे? प्रशांत, तुमचा कुठला गणपती ह्याच्यातला? मग ह्याच्यातला नाही आहे राज, तुमचा कुठला? कुठला? मस्त आहे. आणि हा हम्म दादाचा कुठला? हा दादा बघता राजा, छोटी मूर्ती केला ना दादा. हम्म अरे नमस्कार. तर आता आपण आहोत आमच्या गावी. पाठीमागं तुम्ही बघितलं तर ह्या पेनवरून मूर्त्या आणलेल्या आहेत आणि ही आहे चिकूची मूर्ती, कल्पेश कमलेश कवतडी. ही दादाची आहे, कांता दादाची. नंतर ही राजची आणि ही बारकूची. प्रशांत, गणपती सांगून आलास काय? गणपती सांगून आलास? घेऊन आला? हो वहिनी, कुठे निघालीस? फोड झाली काय? माझा लावणी लावायला जातेस की? आहे काय? हा कामाला अरे ना जोरात आला, पाणी वरून गेलं बोलतात कोंडाच्या परावर. हा वरती लागला पाऊस मजबूत आता.
इकडे पण लय लागला.
हा
मग मी रात्री एक नऊ वाजता इकडे होतो. त्या गणपतीतल्या इकडे नाही टाकलं.
गणपती मग बाहेरच असतात.
हा काय हे कांदा
कलर काढायला कोणाकडे?
पम्यागड, आम्ही पम्यागड आहे, कमल्याचा एकाचा अमोलदाकडे जाणार. जाणार काय का?
एस टी मित्र गेला आताच
हा
तो ओंकार इकडे दूध टाकायला.
इकडे पोचला पण.
काय आता मगाशी किरकोळ स्टॉपला होता म्हणून गेला असेल. आपण कॉल केला होता.
वा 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 हो हा झाला. आता याच्यावर जरा लगेच पाणी भरलं जाईल लगेच सांगतात.
आता आपण संगमेश्वर बस स्टँडला पोचलोय आणि हा नवीन झालेला संगमेश्वरचा बस स्टँड तुम्ही बघाल. गाड्या लावायला जागा कमी आहे, पूर्वी पण छोटाच होता. आणि तुम्ही बघाल की इकडे बसेस लागलेल्या आहेत आणि ही गावची बोर्ड संगमेश्वर डिंगणी फुणगूस कर्तुवे ही आमच्याकडे जाते गाडी. त्याच्यानंतर संगमेश्वर नायरी कातुर्डी ही कसब्यात जाते, कसब्यातून. आणि इकडे देवरुख साईडला जातात गाड्या. हा आहे वाहतूक नियंत्रण कक्ष. खाल लागते टोपी घातल्यावर.
तू का नाही सांगितलास गणपती? तरी मी तुला तिथं शोधत होतो ओमकार ओमकार नाव.
आम्हाला पण एवढं आवडलंच नाही मला. आम्ही गणपती द्यायला आणतो बघा.
शेवटला त्रेपन्न आहे.
नाही, त्रेपन्न वाला नाही मॅडम.
त्रेपन्न मम्मी, त्रेपन्न वाला. मम्मी, चौऱ्याण्णव पहिला. त्रेपन्न वाला दिसतो मम्मीला नंबर याला.
काय चौऱ्याण्णव पन्नास पुढं काय
एवढंच आहे.
एवढं येतं?
<laughs> पुढचं तू बघ काय ते.
दुसरा नंबर पाठ आहे, हा नाही पाठ आहे.
दुसरा लागत नाही तो पाठ असेल तो काय करायचं आहे?
<laughs>
ला.
ओंकार भाऊ, दुसरा पाहिजे नंबर तुम्हाला?
हा.
Nine four double two
हा.
four double seven
Four double seven
two five three.
five three. हां, तू काय सांगितलं? चौऱ्याण्णव पन्नास, चौऱ्याण्णव बावीस आहे. बिझी लागतोय, बिझी. तुझं काय सांगून ठेवलीस काय?
तू काय करतोयस?
मी आज सांगतो माझा.
हा
हां,
हा पण चांगला आहे.
कुठला? मला प्रभाव लागते.
नाही, मला मी म्हणतोय मला बसकाच आवडतो गणपती, बसलेलाच चांगला वाटतो.
लालबागचा राजा घेतोय.
ना लालबागचा राजा ना.
लालबागचा राजा मूर्ती मोठी असेल तरच चांगली होती, छोटी मूर्ती नाही.
हम्म, हा मस्त आहे ओंकार. पाठचा पण सेम आहे ना?
हो, इथे पण सेम आहे. हा घेतोय दगडूशेठ.
दगडूशेठ.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट.